नमस्कार मंडळी, मी पांडुरंग स्वागत करतोय नवीन एका ठिकाणी आणि नवीन एका जागेवर. आज आपण आलो आहे श्री देव कुणकेश्वर या ठिकाणी. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या ठिकाणी कसे यायचे, त्यानंतर श्री देव कुणकेश्वर यांचे दर्शन कशा प्रकारे घ्यायचे, त्यानंतर एक श्रीदेव कुणकेश्वर यांची एक दंतकथा सांगितली जाते, तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्यानंतर या ठिकाणी एक समाधी आहे, म्हणजे त्या समाधीचं आणि कुणकेश्वर याचं काय संबंध आहेत हे सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्ट करून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर आवडल्यास लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. मंडळी, कुणकेश्वरला जर आपण येत असाल तर सगळ्यात जे जवळचं बसस्थानक आहे ते आपलं देवगड बसस्थानक आहे. आणि काही अशा बसेस आहेत ज्या सरळ कुणकेश्वर या मंदिरा ठिकाणी सुद्धा येतात, त्या बसेसने सुद्धा तुम्ही येऊ शकता. त्यानंतर जे जवळचं सगळ्यात जवळचं रेल्वे स्टेशन आहे आपलं ते कणकवली रेल्वे स्टेशन आहे. आणि सगळ्यात जवळचं विमानतळ आहे आपलं सिंधुदुर्ग विमानतळ आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर सांगायचं झालं तर आपलं मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट हे गोवा या ठिकाणी हे सगळ्यात जवळचं विमानतळ आहे.
श्री क्षेत्र कुणकेश्वर हे कोकणातील पवित्र तीर्थक्षेत्र आहे. अतिप्राचीन काळापासून येथील कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेले शंभू महादेवांची ही भूमी. कणकेच्या राईत बनात असलेला ईश्वर म्हणजेच कुणकेश्वर. देवावरून या गावाचे नावसुद्धा कुणकेश्वर असेच प्रचलित आहे. कुणकेश्वराच्या गाभाऱ्याचे शिखर बरेच उंच असून ते बदामी आकाराचे बांधलेले आहे. कोकणात मिळणाऱ्या जांभ्या दगडाचा उपयोग बांधणीसाठी केला असून बळकटीच्या ठिकाणी काळेभोर दगड घातलेले आहेत. मंडळींनो, या देवाचे मुख्य चार प्रमुख विभाग आहेत. पहिला आहे सभामंडप, दुसरा आहे विश्रांती स्थळ आणि विश्रांती स्थळाच्या पुढे आहे मुंगसाळ आणि आता आपण पोचतो तो म्हणजे गाभारा. या ठिकाणी आहे शंभू महादेवाचे शिवलिंग.
मंडळी, आता आपण पाहणार आहोत कुणकेश्वर यांची एक सत्यकथा आहे. त्याच्याविषयी सुद्धा एक वादविवाद असणारी एक कथा आहे आणि दुसरी गोष्ट एक त्याची एक सत्यकथा, थोडक्यात एक दंतकथा सुद्धा आपण म्हणू शकतो. अशा ह्याच्या दोन कथा आहेत, त्या आपण पाहूया.
एका गरीब ब्राह्मणाची गाय दूध कमी देऊ लागली, तेव्हा त्याने त्या गायीवर लक्ष ठेवले. कुणकेश्वर येथील शंभू महादेवाची पिंडी असून पूर्वी ती कनक वृक्षांच्या घनदाट अरण्याने वेढलेली होती. ब्राह्मणाची गाय आपल्या मालकाला दूध न देता एका विशिष्ट जागी जाऊन पाना सोडत असे. असे त्या ब्राह्मणाला लक्षात आल्यावर त्याने त्या गायीला बेदम मारले आणि त्याचा आघात त्या पाषाणावर झाला आणि तो ब्राह्मण भयभीत झाला. त्यानंतर त्या ब्राह्मणाची त्या पाषाणावर श्रद्धा बसली. हे स्वयंभू शिवलिंग असल्याची खात्री झाली. तेव्हापासून तो नित्यनियमाने त्या पाषाणाची पूजा अर्चा दिवाबत्ती करू लागला. आजही या शिवलिंगावर या गावाच्या खुणा दाखवल्या जातात, हे तुम्ही पाहू शकता.
मंडळींनो, आता आपण असे पाहिले की जो ब्राह्मण आणि जे मंदिर आहे म्हणजे आपलं जे शिवलिंग आहे याची जी काय दंतकथा आहे किंवा त्यामागील जे काही सत्य आहे हे आता आपण पाहिले. परंतु हिंदू मंदिराच्या शेजारी जे थडगे आहे ते खरेच मुस्लिमांचे आहे की त्यामागे काय नक्की इतिहास आहे हे सुद्धा जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर मंडळींनो, चला आपण जाणून घेऊया त्या अरेबिया व्यापाऱ्याने बांधलेल्या त्या थडग्याचा इतिहास काय आहे आणि त्याची जी दंतकथा पसरवण्यात येते की हे मंदिर मुस्लिमाने बांधले, मुस्लिमाने बांधले, खरेच हे मुस्लिमाने बांधले की ते हिंदूचे मंदिर आहे, याचा जो काय संपूर्ण इतिहास आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
एक इराणी व्यापारी सोन्या नाण्याने भरलेले जहाज घेऊन समुद्रातून जात होता. तेव्हा अचानक समुद्रात एक वादळ येते. त्या वादळात त्याचे जहाज समुद्रात बुडते की काय असे त्याला वाटू लागते. तो देवाला प्रार्थना करू लागला, काही करून माझे जहाज वाचव देवा. तेव्हा त्याने समुद्रकिनारा शोधण्याचा खूप प्रयत्न केला. त्याने पूर्वेस पाहिल्यास त्याला एक प्रकाशदीप दिसला. त्याने त्या प्रकाशदीपाला प्रार्थना केली, हे देवा, माझे जहाज किनारी व्यवस्थित पोचू दे.
जे काही असेल मी त्याचा जीर्णोद्धार करीन असे त्यांनी मनोभावे प्रार्थना केली. आणि काय, त्याचे जहाज व्यवस्थित समुद्रकिनारी पोहोचले. पोहोचल्यानंतर तो व्यापारी धावत धावत त्या प्रकाश दीपाकडे आला. तर पाहतो तर काय, त्या ठिकाणी एक हिंदूचं छोटंसं मंदिर होतं. त्याने सांगितल्याप्रमाणे त्याने त्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यास सुरुवात केली. जवळजवळ 3 वर्ष आपले जे काय धन असेल, द्रव्य असेल खर्चून त्यांनी हे पूर्ण मंदिर बांधले. मंदिर बांधून झाल्यानंतर आपली या देवाच्या पायाशी जागा मिळावी म्हणून त्याने त्या मंदिराच्या शिखरावर चढून आपला प्राणत्याग केला, अशी ही दंतकथा सांगितली जाते. आणि हेच ते थडगे त्या मंदिराच्या उत्तर दिशेस आहे आणि हीच ती त्यामागील दंतकथा सुद्धा आहे. मंडळींनो, हीच दंतकथा आजपर्यंत आपल्यापर्यंत कळवण्यात आली किंवा सांगण्यात आली, परंतु त्या काळात मुस्लिम सत्तांकडून वारंवार होणारी आक्रमणं पाहता खरंच हे मंदिर मुसलमानांनी बांधलेलं आहे का, ही सुद्धा एक शंका पडते. जशी कुणकेश्वराची प्रसिद्धी वाढत गेली तसतसे अभ्यासकही या मंदिराकडे येऊ लागले. 1960च्या सुमारास शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी या कुणकेश्वरच्या मंदिरास भेट दिली. त्याने त्या थडग्याचे बारकाई आणि हे जे मंदिर आहे ते हिंदूचेच असल्याचे पुराव्यानिशी त्यांनी सिद्ध करून दाखवले. यातील जे थडगे म्हणून दाखवणारा मातीचा बनावट ढिगारा असल्याचे त्यांनी सांगितले. कुणकेश्वर हे मंदिर अरबी व्यापाऱ्याने बांधले नसून हे मंदिर कदंब, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव यांसारख्या हिंदू साम्राज्याच्या काळातील बांधलेले आहे. आणि थडगे समजली जाणारी ही जी वास्तू आहे हे एक बाटवलेले शिवमंदिर आहे असा निष्कर्ष त्यांनी सर्वांसमोर मांडला. अरबी व्यापाऱ्यांची ही कथा वारंवार होणाऱ्या मुस्लिमांची जी आक्रमणं होती ती रोखण्यासाठी ही दंतकथा त्या काळात पसरवली गेली. मंडळींनो, ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला आता सर्वांना एक असा प्रश्न पडतो की हे जे थडगे आहे हे नक्की बांधले कोणी? तर हे थडगे नारो निळकंठ यांनी बांधले. नारो निळकंठ यांनी कुणकेश्वर मंदिराच्या परिसरातील सर्वांना विश्वासात घेऊन आपले हिंदू मंदिर मुघलांपासून वाचवण्यासाठी मंदिरातील छोट्या छोट्या मूर्त्या हलवून तिथे मातीने लिंपून थडग्याचा आकाराचा आभास निर्माण केला.
या मंदिराच्या कळसाचे कोरीव बांधकाम तासून व डागडुजी करून त्याचा आकार घुमटासारखा केला आणि नंतर त्यांनी कुणकेश्वर मंदिर हे अरबी व्यापाऱ्यांनी बांधल्याची हूल त्या काळात उठवली आणि हीच दंतकथा सुद्धा त्या काळात प्रसिद्धीस आली. मंडळींनो, आतापर्यंत आपण असे पाहिले की कुणकेश्वर मंदिराला कसे यायचे. कुणकेश्वर मंदिराची एक दंतकथा जी की ब्राह्मण आणि गाई याचा संबंध असणारी आपण कथा पाहिली. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे हिंदू मंदिराच्या शेजारी जे थडगे आहेत ते खरेच मुस्लिमाचे आहे की हिंदूचे, त्यामागील जे काही सत्य आहे ते सुद्धा तुमच्या पुढे मी मांडण्याचा प्रयत्न केला. मंडळींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. आता आपण पाहूया मंदिर परिसरातील अजून कोणकोणती मंदिरे या परिसरात आहेत ती.
मंडळींनो, जर तुम्ही कुणकेश्वर मंदिराला आला असाल आणि तिथून जर तुम्ही अनेक जशी जी पर्यटन स्थळं आहेत ती पाहू इच्छित असाल तर या ठिकाणी पण सांगायचं म्हणजे मालवणच्या दिशेला गेला तर तुम्ही मालवण, तारकर्ली, देवबाग हे बीचेस पाहू शकता. त्याचबरोबर आपण जर देवगड साईडला गेलो तर देवगडच्या पवनचक्क्या आहेत, देवगड किल्ला आहे आणि देवगडचं बीच, त्याचबरोबर या साईडला विजयदुर्ग किल्ला आहे, तो सुद्धा आपण या ठिकाणावरून पाहू शकता.
मंदिरामध्ये प्रवेश करताना अशी भव्य दिव्य कमान दिसते आणि त्या कमानच्या आत गेल्यानंतर ही जांभा दगडाची दुसरी एक कमान दिसते. असं सुशोभीकरण सुंदर काम या परिसरात झालेलं आहे. त्याच्यानंतर मंदिराच्या उत्तर दिशेला तुम्हाला असे एक तुळशी वृंदावनही दिसू शकते, तेही तुम्ही पाहू शकता. आणि मंदिराच्या उत्तर दिशेलाच हे गायमुख आहे, जे काही तीर्थ आहे ते या ठिकाणावरून येते. मंदिराच्या समोरच मंडलिक मंदिर असून त्या मंदिरामध्ये सुद्धा एक शिवलिंग आहे, ते तुम्हाला दाखवतो आत जाऊन. मंदिराच्या उत्तर दिशेला जोगेश्वरी देवी आहे. एक नारायण मंदिर आहे आणि या ठिकाणी ना खूप सुंदर अशी काळ्या पाषाणाची नारायणाची मूर्ती आहे, ते तुम्ही पाहू शकताय. ही बघू शकताय, खूप सुंदर आणि सुरेख मूर्ती आहे. त्याच्याच शेजारी आपले गणपती बाप्पा आहेत. हे दोन द्वारपाल आहेत समोरच आणि मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर हे आपले गणपती बाप्पा.
मंडळींनो, तुम्ही मंदिराच्या बाहेर उत्तर दिशेला आला ना, तुम्हाला असे एक तळं दिसेल, खूप सुंदर आहे. या ठिकाणी ना आपल्या भोलेनाथांचे वेगवेगळे अवतार दाखवलेले आहे आणि ह्याच्या मागे बघा समुद्र मंथनाचंही दाखवण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे नारो निळकंठ अमात्य यांची ही समाधी, ज्यांनी जे मंदिर मुस्लिम आहे अशी जी कथा पसरवण्यात आलेली होती ते हे आहेत. या ठिकाणी त्यांची समाधी आहे मंदिराच्या दक्षिण बाजूला. मंदिराच्या मागील बाजूस तुम्ही पाहिल्यानंतर ना तुम्हाला असे एक देऊळ दिसते, परंतु या ठिकाणी ना कोणतीही पूजा अर्चा होत नाहीये. हे तुम्हाला आतून जाऊन दाखवतो. हे बघा, या ठिकाणी कुठलीही पूजा अर्चा केली जात नाहीये. मंडळींनो, कुणकेश्वराबद्दल पांडवकाल म्हणजे जे पांडव अज्ञातवासात असताना ना त्याची एक कुणकेश्वराबद्दल सुद्धा एक स्टोरी सांगितली जाते, म्हणजे गोष्ट सांगितली जाते. ती गोष्ट काय आहे ते सांगतो तुम्हाला. पांडव ज्यावेळी अज्ञातवासात होते त्यावेळेला ते कुणकेश्वर या ठिकाणी वास्तव्यास होते असे काही सांगितले जाते. आणि त्याचे आजही उदाहरण म्हणून जे आपण समुद्र म्हणजे समुद्राला ज्यावेळी ओहोटी येते त्यावेळेला त्या दगडांवर ना तुम्हाला छोटी छोटी शिवलिंग दिसतात, ते तुम्हाला दाखवतो. ते शिवलिंग आहेत ना ती पांडवकालीन असल्याचे सांगण्यात येते.
मंडळींनो, तुम्ही मंदिराच्या मागील बाजूस पाहिल्यानंतर जे समुद्राच्या किनारी काही खडकांवर शिवलिंग आहेत ती पांडवकालीन 21 शिवलिंग असल्याचे सांगितले जाते. हे तुम्ही पाहू शकताय. लाटांचा आघात सहन करून सुद्धा ती शिवलिंग आहेत तशीच आजही पाहायला मिळतात.
मंडळींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण जे व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवर येत असतात. आणि भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बोला कुणकेश्वर महाराज की जय.